नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं आवडतं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आज सोमवार आहे. आपल्या साप्ताहिक राशी भविष्याचा आजचा दिवस आहे. या आठवड्यात चंद्र तूळ, वृश्चिक आणि धनु या राशीतून भ्रमण करणार आहे. तर त्यानुसार मेष राशी, मेष राशीला आठवड्याची सुरुवात चांगली जाईल. वैवाहिक सुख चांगलं लाभेल. घराचं सुखही चांगलं असेल. पत्नीबरोबर किंवा पतीबरोबर, जोडीदाराबरोबर चांगलं पटेल, त्यांचं सहकार्य लाभेल. व्यवसायात भागीदाराचं सहकार्य लाभेल. ज्यांचे लग्न जमायचे असतील त्यांचे लग्न जमण्याचे योग या पहिल्या 2 दिवसात आहेत. आठवड्याच्या मध्यावर मात्र जरा प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. थोड्याफार कुरबुरी, ॲसिडिटी किंवा आम्लपित्त वगैरेचा त्रास होऊ शकतो. आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा चांगला जाईल. लांबच्या प्रवासाचे बेत आखण्यात येतील. धार्मिक कृत्य घडेल, धार्मिक कार्यात भाग घ्याल. अशा रीतीने आठवडा जाईल. वृषभ राशी, वृषभ राशीला आठवड्याची सुरुवात ही कुरबुरीने जाईल. हाताखालचे नोकर व्यवस्थित काम करणार नाहीत, त्यामुळे ते सगळं काम तुम्हाला करावं लागेल. छोट्या मोठ्या वस्तू या कुठे ठेवलेत ते आठवणार नाहीत किंवा गहाळ होतील. मामा मावशांकडून बातमी चांगली कळेल. बारीक सारीक आजार किंवा काही जुने आजार डोकं वर काढतील. आठवड्याच्या मध्यावरती वैवाहिक सुखाच्या दृष्टीने चांगलं आहे. जोडीदाराचं सहकार्य लाभेल, भागीदाराचं सहकार्य लाभेल. आठवड्याचा शेवट मात्र परत एकदा त्रासाचा आणि दगदगीचा जाणार आहे. मानसिक चिंता राहील. अचानक खर्च उद्भवतील, त्यामुळे सावध राहा. मिथुन राशी, आठवड्याची सुरुवात अत्यंत चांगली जाईल. संततीकडून चांगली बातमी कळेल. सुख म्हणजे काय हे तुम्हाला कळेल. एक प्रकारचं ज्याला आपण संवादीपण म्हणतो ते संवादीपण तुमच्या आयुष्यात राहील. मात्र आठवड्याच्या मध्यावरती थोडी शरीर प्रकृतीची काळजी घ्यायला पाहिजे.
आठवड्याचा शेवट हा गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला आहे. पारिवारिक सौख्य, कौटुंबिक कार्यक्रम, पत्नी किंवा पतीकडच्या नातेवाईकांच्या भेटी याच्यामध्ये आठवडा व्यतीत होईल. कर्क रास. कर्क राशीला आठवड्याची सुरुवात ही थोडी मानसिक त्रासाची जाणार आहे. थोडाफार ताण हा मनावरती राहील. घरासंबंधी काही कामं करायची असतील तर ते करून घ्या. आईकडे जरा लक्ष द्यावं लागेल. आठवड्याच्या मध्यावर मात्र दिवस चांगले आहेत. आठवड्याच्या मध्यावरती अडकलेली कामं पूर्ण करण्याकडे लक्ष द्या. संतती आनंद देईल. प्रेम प्रणयी जनांना देखील काळ हा चांगला आहे. आठवड्याचा शेवट हा मात्र थोडासा त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू हरवणं किंवा घालवणं आपण आणि त्यामुळे मानसिक त्रास होणं हे देखील शक्य आहे, तेव्हा सांभाळा. सिंहरास. आठवड्याची सुरुवात पराक्रमाच्या दृष्टीने चांगली आहे. छोटेसे प्रवास होतील. तुमचा जो वेळ आहे हा वेळ नवीन कल्पना सुचण्यामध्ये जाईल. व्यवसायासंबंधी नवीन कल्पना सुचतील, त्या अंमलात आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जातील. आठवड्याच्या मध्यावरती मात्र थोडं सबुरीने घ्या. जिभेवरती ताबा ठेवा. चुकून कोणाला अपशब्द बोलू नका, नाही तर घरामध्ये प्रचंड गोंधळ, त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र चांगला असेल. तुम्ही कराल ते होईल. एकंदरीत सुसंगत अशा स्वरूपाचा शेवट असेल. पैसा मिळेल. एकंदरीत आनंद असेल. कन्या रास. कन्या राशीला आठवड्याचा जी सुरुवात आहे, पहिले 2 दिवस हे चांगले असतील. पैसा मिळण्याच्या दृष्टीने, अडकलेला पैसा सुटण्याच्या दृष्टीने हे दिवस चांगले आहेत. आठवड्याचा मध्य देखील चांगला आहे. तुमचा पराक्रम, तुमचं कर्तृत्व याच्यावरती तुमचे वरिष्ठ खुश होतील. एखादी नवीन जबाबदारी पडण्याची शक्यता आहे तुमच्या नोकरी धंद्यामध्ये.
आणि छोटे मोठे प्रवास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा मात्र स्फोटक असण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या शेवटी जिभेवर ताबा ठेवा, रागावरती नियंत्रण ठेवा. त्या दृष्टीने हा आठवडा शेवट हा थोडासा कठीण आहे. तूळ रास. तूळ राशीला आठवडा चांगला आहे. घरासाठी पैसे खर्च कराल. शरीर प्रकृती चांगली राहील. शरीर प्रकृतीच्या आनंदासाठी, चैनीसाठी सुद्धा पैसे खर्च कराल. आठवड्याच्या मध्यावरती पैसे मिळतील, लाभ होतील, नवीन कामं मिळतील. आठवड्याच्या शेवटी किंवा आठवड्याच्या मध्यावरून छोटासा प्रवास घडण्याची शक्यता आहे. त्या प्रवासातून देखील आनंद लाभेल. एकंदरीत आठवडा चांगला आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीला आठवड्याची सुरुवात ही खर्चिक असेल. आकस्मिक खर्च निर्माण होतील, पैशाचा व्यय होईल. कायदा मोडू नका. गाडी म्हणजे वाहन चालवताना काळजी घ्या. शक्यतो कायद्यात राहा. आठवड्याच्या मध्यावरती मात्र शारीरिक सुख लाभेल, मन प्रसन्न राहील, वातावरणात बदल घडेल. आठवड्याच्या शेवटी काही थोडेफार पैसेही मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत आठवडा हा सुरुवात वगळता चांगला राहील. धनुरास. धनुराशीला आठवड्याची सुरुवात ही अत्यंत चांगली आहे. तुम्ही म्हणाल ते होईल. सर्व प्रकारचे लाभ होतील, सगळ्या प्रकाराने सुख लाभेल. मात्र आठवड्याच्या मध्यावरती हे जे काही लाभ झालेला असेल तो त्यातला काही भाग हा अचानकपणे खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनावर ताण येईल. खर्च झाल्यामुळे दुःख होण्याची शक्यता आहे. कायदा मोडू नका. कुठली कायदेशीर प्रसंग असतील, केस असतील तर त्या लांबणीवर टाकण्याकडे बघा. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. शरीर प्रकृती चांगली राहील, मन आनंदी राहील, उत्साह वाढेल. थोडाफार धनलाभही होण्याची शक्यता आहे. मकर रास. नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने आठवड्याची सुरुवात चांगली आहे.
नोकरी धंद्यामध्ये नवीन जबाबदाऱ्या अंगावरती घेऊन त्या यशस्वीपणे पार पाडल्या जातील, त्यामुळे तुमची वाहवा होईल. धंद्यामध्ये सुद्धा मनाजोगती प्राप्ती होईल, मनाजोगतं काम मिळेल. आठवड्याच्या मध्यवर्ती धंद्यातनं प्राप्ती वाढेल, नोकरीमध्ये शाबासकी मिळेल. आठवड्याचा शेवट हा मात्र थोडासा खर्चिक असण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीला आठवड्याची सुरुवात ही भाग्योदयकारक जाण्याची शक्यता आहे. प्रवासाचे बेत आखले जातील, धार्मिक कार्यामध्ये भाग घेतला जाईल, मन आनंदी उत्साही राहील. आठवड्याच्या मध्यावर्ती नोकरी धंदा व्यवसायामध्ये अत्यंत चांगल्या अशा प्रकारच्या संधी उपलब्ध होतील. त्या संधी साधायच्या कशा हे मात्र तुम्हाला कसरत करावी लागणार आहे. आठवड्याचा जो शेवट आहे हा शेवट देखील चांगला असेल. सर्व प्रकारचे लाभ होतील, आवक वाढेल, त्यामुळे मन हे अत्यंत आनंदी राहील. मीन रास. मीन राशीला आठवड्याची सुरुवात ही दगदगीची असणार आहे. चिडचिड होईल, मनाजोगता धंदा नोकरी व्यवसाय त्याच्यामध्ये यश मिळणार नाही आणि त्यामुळे मनावरती ताण राहील. आठवड्याचा मध्य मात्र चांगला असेल. प्रवासाचे बेत आखले जातील. सध्या सुट्टी चालू आहे म्हणून प्रवासाबद्दल सांगतोय. प्रवासाचे एक छोटीशी ट्रिप, त्याचे बेत आखले जातील आणि ते अंमलात देखील येण्याची शक्यता आहे. छोट्या मोठ्या प्रवासांची संधी तुमच्याकडे चालून येईल, घेतलीत तर आनंद आहे. आठवड्याचा शेवट हा नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने हा चांगला आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये यश लाभेल. समोर अनपेक्षित संधी येतील, त्या साधून आपलं कर्म व्यवस्थित करण्याचं बघा. एकंदरीत आठवड्याची सुरुवात वगळता शेवटचे 4 दिवस हे चांगले आहेत. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा. तुमच्या जर काही शंका कुशंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर्सची संख्या ही वाढली पाहिजे, त्या दृष्टीने बघा. तेव्हा आठवडा आनंदात जाऊ दे. धन्यवाद.